दरवेळेस एकाच प्रकारची अंड्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही फक्त माझ्या सांगण्यावरून एकदा ही अंड्याची भाजी करून पहा. तुम्ही नेहमी हीच भाजी करून खाल, इतकी सुंदर ही भाजी होते. तर सुरुवातीला आपल्याला ही अंडी कट करून घ्यायची आहे. तर अंडी कशा प्रकारे कट करायची मी तुम्हाला सांगते, कारण अंड्याच्या आतलं जे डील आहे ना ते आपल्याला सुरुवातीला तर वापरायचं नाही आहे, त्याचा नंतर उपयोग करायचा आहे. त्याच्यामुळे हे अंड्यात यावं नाही म्हणून आपल्याला आधी त्यातलं डील वेगळं करून घ्यायचं आहे. फक्त अंड्याला असं गोलाकार कट करायचं, अगदी अलगद डील निघतं आतील. तर बघा सगळी अंडी एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डील कसं वेगळं करायचं ते दाखवलेलं आहे. अजिबात तुटलं नाही, काही नाही. तर आपल्याला अंड्याला चौकोनी ती कट करायचं नाहीये, फक्त असे उभे उभे काप देऊन आपल्याला अशा अंड्याचे उभे भाग करायचे आहेत. जर तुम्हाला याहून बारीक तुकडे करायचे असले तरी तुम्ही करू शकता, पण असे उभे तुकडे केले की ते छान वाटेल भाजीत, म्हणून आपण उभे तुकडेच करून घ्यायचे. आता याचे तुम्हाला जर 2 तुकडे करायचे असतील तर तुम्ही करू शकता, ते देखील चांगलं वाटेल खाण्यास. तर बघा मी आता सगळ्या अंड्यांचे उभे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण अंडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, त्याला मी 3-4 पाण्याने एकदम स्वच्छ धुतलेलं आहे. ते आता आपल्याला या पॅनमध्ये टाकायचं आहे. आता यात आपल्याला अंदाजे पाणी टाकायचं आहे. तर मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलेला आहे. आता यात आपल्याला उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. उभा बारीक कांदा चिरायचा अर्धा आणि तो टाकायचा. त्यानंतर एक मिरची घेतली आहे मी, त्याचे 2 तुकडे केलेत, ते आपण यात टाकायचं आहे. आणि काही खडे मसाले घेतल्यात, त्यात 2 विलायची आहेत, एक दालचिनीचा छोटा तुकडा आहे, एक तेजपत्त्याचं पान आहे आणि चक्री फूल आहे, ते यात आपण टाकून घेऊया. थोडीशी आपल्याला यात लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे, थोडीशीच घालायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा मीठ टाकायचं आहे यात आणि त्यानंतर आपल्याला यात थोडंसं तेल टाकायचं आहे. आता हे झाकून आपल्याला चांगलं 5 ते 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर डाळ शिजवताना आपल्याला एकदम स्लो गॅसवर डाळ शिजवायची आहे आणि 5 ते 10 मिनिटं शिजवायची आहे. 5 ते 10 मिनिटात छान डाळ गळून जाते. तर सुरुवातीला आपण हे हलवून घेऊया. आता मी झाकून ठेवते आणि एकदम स्लो गॅसवर आपल्याला 5 ते 10 मिनिटं छान शिजवायचं आहे. तर आता कढईत इकडे आपल्याला 2 पळ्या तेल घ्यायचं आहे.
अंदाजे 2 ते 3 पळ्या आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. आता मोहरी छान तडतडली की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे. इथे मी 2 बेडगी मिरची घेतलेली आहे, ते यात टाकायच्या. बेडगी मिरची टाकाच, त्याच्यामुळे खूप छान चव येते. थोडंसं आपल्याला हे तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं लसूण अद्रकची पेस्ट आहे ती घेतलेली आहे मी. लसूण अद्रकची पेस्ट आपल्याला 2 मिनिटं अशी हलवायची आहे. त्यानंतर यात बघा अगदी चिमूटभर असा हिंग घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आता यात मी उभा चिरलेला कांदा आहे तो टाकत आहे. 2 मोठे कांदे मी उभे चिरले होते. आपल्याला कांद्याला तेलात असंच 5 ते 10 मिनिटं परतून घ्यायचं आहे. चांगलं तो शिजला ना आणि त्याचा कलर चेंज झाला ना मग आपल्याला त्यात टोमॅटो टाकायचा आहे. तोपर्यंत आपल्याला कांद्याला असंच तेलात परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा छान शिजलेला आहे, त्याचा कलर चांगला बदललेला आहे. आता यात आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते असे ओबडधोबड मोठे चिरलेले आहेत, ते यात टाकून घ्यायचे. आणि आता आपल्याला कांदा टोमॅटो दोन्ही एकत्र चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मऊ पडून द्यायला पाहिजे एकदम. दोन्ही छान मऊसर आपल्याला आता शिजवायचं आहे. टोमॅटो गळून द्यायचा आहे यात आता सगळं. आता कांदा आणि टोमॅटो चांगल्या अर्ध्याच्या वर शिजत आलेला आहे. त्यात आपल्याला काही ड्राय मसाले टाकायचे आहे. त्यात मी 1 चमचा बेडगी मिर्च पावडर घेतलेली आहे, बेडगी लाल मिर्च पावडर, ती अजिबात तिखट नसते. त्यानंतर 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1.5 चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा मी मटन मसाला घेतलेला आहे. तर तुम्हाला चिकन मसाला टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. आणि इथं मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, कारण आपण मसूरच्या डाळीत पण मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळे मसाले टाकून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे यात. आता यात आपण मसाला शिजेल एवढं थोडंसं पाणी घालूया आणि याला आता आपण झाकून 5 मिनिटं छान मंद गॅसवर मसाला शिजून देऊया. तर बघा इकडे आपण जी मसूर डाळ ठेवली होती शिजवायला ती छान आता शिजलेली आहे, घट्ट झालेली आहे आणि पूर्ण गळालेली आहे. तर आपल्याला अशीच हवी होती, एकदम घट्ट अशी आणि पूर्ण शिजलेली. तर आता आपण गॅस बंद करूया.
अशाच प्रकारे मसूर डाळ आपल्याला करायची आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत. मसाला छान तेलात शिजलेला आहे आणि छान गळाला देखील आहे. टोमॅटो पूर्ण गळून गेलेला आहे. आता यात आपण हे कट केलेले अंडी टाकून घेऊया. आणि आता छान आपल्याला 2 मिनिटं अशी अंडी शिजवून घ्यायची आहेत यात मसाल्यात, त्यामुळे अंड्यांना पण छान चव येईल मसाल्याची. तर तुमच्या घरी जेव्हा कधी पाहुणे येतील ना तेव्हा त्यांना ही andyachi bhaji नक्की करून खायला घाला. एकदम नवीन आहे आणि तोंडाची चव बदलणारी आहे, त्याच्यामुळे त्यांना पण खूप आवडेल भाजी ही आणि खूप छान लागते ही भाजी, त्यामुळे नक्की त्यांना एकदा ही भाजी करून खायला घाला. आता आपण अंडी छान 2 मिनिटं मसाल्यात छान परतलेली आहे. आता आपल्याला त्यात आहे ना एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे, ते म्हणजे कसुरी मेथी. तुम्ही एकदा कसुरी मेथी या भाजीत घालून बघा, खूप छान चव लागते भाजीची, त्याच्यामुळे कसुरी मेथीचा वापर तुम्ही नक्की करा. आता याच्यावर आपण जी मसूरची डाळ शिजवलेली होती ना ती घालून घ्यायची आहे आणि आता आपण हे दोन्ही छान मिक्स करून घेऊया, छान हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला वरून ह्याच्यावर तुमच्या घरात जो कोणताही मसाला असेल, घरगुती कांदा मसाला इथे तो घालून घ्यायचा आहे. अंदाजे तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही 1 ते 2 चमचे यात मसाला घालून घ्यायचा आहे. आता या स्टेजला तुम्हाला जर भाजी थोडीशी पातळ हवी असेल तर त्यात थोडं तुम्ही पाणी घालू शकता, नाहीतर अशी घट्ट भाजी केली तरीही चालेल, खूप छान लागते. आता मी यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे भाजीची, एवढंच घट्ट आपल्याला हवं आहे, जास्त पातळ देखील नको. आता सगळ्यात शेवटी त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. एकदम हॉटेलला मागे पाडेल अशी ही भाजी आहे, एकदम चविष्ट आणि एकदम नवीन आणि वेगळी आहे. तुम्ही ही भाजी चपाती, भात, जिरा राईस, रोटी, नान कशाबरोबरही खाऊ शकता, अगदी भाकरीबरोबरही चांगली लागते ही भाजी. आता भाजी होत आली की त्याच्यावर आपल्याला वरून ही अंड्याची राहिलेली डिलं टाकायची आहेत. तर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी देखील चालेल. तर वरून टाकायची म्हणजे सुरुवातीला जर आपण टाकली ना तर ही तुटतात आणि भाजी जास्त घट्ट होते. शेवटी टाकली की आपल्याला आता गॅसच बंद करायचा आहे, त्याच्यामुळे तुटण्याची शक्यता खूप कमी असते. तर आता आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करूया.